नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकाचे बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 3300 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 रुपये, तर सर्वसाधारण दर 6725 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 697 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक 655 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 112 क्विंटलची. कमीत कमी दर 5830 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6415 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.